राज्यातील शेकडो शाळांना मिळणार मुख्याध्यापक. शाळेचा कारभार होणार सुरळीत. शाळेची आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढणार.
राज्यांमध्ये दीडशे विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळांतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल. यामुळे शाळेची आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढेल.
मुंबई शहराला जोडणार रिंगरोड. प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार. मुंबईच्या रिंगरोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी. नव्वद किमी पेक्षा जास्त लांबीचे रस्ते.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाची वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे मुख्य उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे तयार केले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबईतील उपनगरांना देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.
शिवसेनेच्या वतीने महाड पोलादपूर माणगाव वासियांचा संवाद मेळावा संपन्न. अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या वतीने महाड, पोलादपूर, माणगाव वासियांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाडचे आमदार भरतशेठ गोगावले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात गोगावले यांनी महाड पोलादपूर वासियांच्या सभागृहासाठी जागा द्या अशी मागणी स्थानिक आमदार बालाजी किणीकर यांना केली. यावेळी बालाजी किनीकर यांनी गोगावले यांना शब्द दिला की लवकरच महाड पोलादपूर वासियांसाठी सभागृहाची जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे.
मुरबाडच्या एका धाडसी महिलेने अट्टल सोना लुटणाऱ्या दरोडेखोरांच्या टोळीला दिले पकडून, सर्वत्र महिलेचं होत आहे कौतुक.
टोकवडे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बळेगाव येथील रस्त्यावरून बारागाव तळवलीकडे जाण्यासाठी एका चार चाकी टाटा इंडिका मोटरला अर्चना फरडे या महिलेने हात दाखवला व त्या गाडीमध्ये त्या महिलेला बसण्यासाठी जागा दिली. काही अंतरावर गेल्यानंतर पाठीमागील सीटवर बसलेल्या इतर चार महिलांनी अर्चना फरडे यांना सांगितले की तुमच्या डोक्यावरचे केस उडत आहेत, ते बांधून घ्या. फिर्यादी महिला थोडीशी मान वाकून केस बांधत असताना अचानक तिच्या जवळील महिलेने अर्चना फरडे या महिलेच्या मानेवर हात ठेवून गळ्यातील मंगळसूत्र गाडीतील सर्व महिलांनी झटापट करून जबरदस्तीने चोरून घेतले. महिलेला गाडीतून बाहेर धक्का मारून लोटले व दमदाटी करून पळून गेले. याबाबत टोकावडे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून आरोपीस जेरबंद केले आहे. अर्चना फरडे या महिलेने धाडसाने त्यांना इतर वाहनाने पाठलाग करून व तशी मोबाईलवरती खबर देऊन पोलिसांना देखील नाकाबंदीवरती मेसेज गेल्याने सदर जाणाऱ्या गाडीला टोकावडे हद्दीत पोलिसांनी अडवून त्यातील लोकांना ताब्यात घेतले. महिलाच्या ओळखीप्रमाणे ती गाडी व ती लोक तेच आहेत असे निष्पन्न झाल्यानंतर सदर वाहनातील लोकांची पोलिसांनी चौकशी केली असता त्यांच्या भाषेवरून व त्यांच्या हालचालीवरून शंका उत्पन्न झाल्याने त्यांचा कसून अधिक तपास केल्यानंतर सदर गाडीत असलेली लोक हे अट्टल दरोडेखोर असावेत अशी दाट शंका आल्याने टोकावडे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन खाकी हिसका दाखवल्यानंतर त्यांनी त्यांच्या गावाचे नाव सांगितल्यावरून टोकावडे पोलिसांनी सदर आरोपींच्या बाबत सोलापूर जिल्ह्यात संपर्क केल्यावरून सोलापूर व इतर जिल्ह्यांच्या पोलिसांच्या माहितीवरून व सांगण्यावरून सदर टोकावडे येथील झालेल्या गुन्ह्यात सापडलेले आरोपी हे सोलापूर, उमरगा, बीड, पिंपळनेर, उस्मानाबाद अशा जिल्ह्यांमध्ये खबरी गुन्ह्यांमध्ये सदर आरोपी आढळून आले आहेत.
बदलापूर रेप प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांनी पोलिसांचे पिस्तूल काढून गोळीबार करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आत्मसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला. त्यात त्याचा मृत्यू झाला असून या मृत्यूचे विरोधकांनी राजकारण करू नये असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे.
ये जो आरोपी था, इसकी पूर्व पत्नी ने सेक्सुअल असॉल्ट की एक कंप्लेंट की थी. उसके लिए एक वारंट लेकर उसको उसकी तफ्तीश के लिए लिया लेकर जा रहे थे. उस समय उसने पुलिस की बंदूक छीनकर पुलिस के ऊपर गोली चलाई, हवा में गोली चलाई और अपने संरक्षण के लिए पुलिस ने उसके ऊपर गोली चलाई. उसको हॉस्पिटल में ले जाया गया और अभी ऑफिशियली डॉक्टर डिक्लेयर करेंगे, लेकिन जो प्राथमिक जानकारी आ रही है, शायद मृत्यु हुई है. देखिए, अपोजिशन हर तरीके से आ, हर चीज पर आ, सवाल उठाता है.
और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए. अब वही अपोजिशन जब अ, पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी? मुझे लगता है कि इसके ऊपर इस प्रकार से विवाद करना बहुत गलत।
मुंबई पुण्यासाठी नवीन द्रुतगती मार्ग, प्रवाशांचा सुखकर आणि वेगवान प्रवास, वाहतूक कोंडीच्या समस्येवर उपाय, ट्रॅफिक जामपासून सुटका, महायुती सरकारचा गतिमान कारभार.
मुंबई पुणे एक्सप्रेसवे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती मार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. यामुळे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे.
प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केले जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घर बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घर तोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे.